नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी anitaumate बोलते. सर्वांचा नाश्ता झाला असेल, आता दुपारची वेळ झालेली आहे. एकदम एक प्रसंग पाहिला मी आत्ता, एक व्हिडिओ पाहिला मी. त्या व्हिडिओमध्ये असं दिसतं, लग्न झाल्यानंतर काही दिवसामध्ये 5-6 महिन्यामध्ये नवरा हा बायकोचा गुलाम बनतो, हे असं म्हणतो आपण. पण काय काय ठिकाणी खरं आहे. जे बायको सांगाल ते नवऱ्याने ऐकलं पाहिजे, बायकोनी सगळी कामं त्याला सांगितली पाहिजे, तसं तो नवरा ऐकला पाहिजे, असं आहे. करणार ना तर सगळं कामं कर, तर मी राहणार इथं, नाहीतर मी माहेरी निघून जाणार. नवरा नाही इलाज आणि ते सर्व कामं करत असतो. त्याला भरपूर काय म्हणते त्याला, चांगलं कमवत असतो तो, चांगलं कमवत असतो तो, तरीसुद्धा त्याला जे बायको सांगेल ते काम करावं लागतं त्याला. माहीत नाही मला कारण ते बऱ्याच घरामध्ये असं उदाहरण दिसून आलेलं आहे. एकीने आता माझ्या मैत्रिणीने मस्त व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये असं तिनं सांगितलं की का कशासाठी एक गृहिणी म्हणून जी काम एका स्त्रीचं असतं ती नाही करू शकत का, तिची कॅपॅसिटी तेवढी नसती. एकतर तिला शरीर साथ देत नसतं, ती खूप कमजोर असती, खाऊन पिऊनसुद्धा ती कमजोर असती. तिच्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे वेदना होत्यात तिला. कारण काय असतं सांगू का? कारण काय असेल? मनस्थिती. मनस्थिती चांगली पाहिजे किंवा तिचे विचार जे असते ते निगेटिव्ह असते, सतत ती निगेटिव्ह विचार करत असते. मग असं झालं तर, मग तसं झालं तर, मग आपण असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, ह्या सगळ्याच्या निगेटिव्हमधून ती प्रेशर नवऱ्यावर देते आणि नवऱ्याला काय त्रास व्हावा असं ती वागत नसते, पण नवऱ्याला त्रास होतो हे तिला जाणवत नसतं. की आपण काही कामं जे सांगू नये ते पण नवऱ्याला सांगतो, पण तो मुकाट्याने का करतो? खरं तो म्हणतो हे ह्या बायकोशी कुठं वाद घालावा, चार लोकं ऐकते, तमाशा होतो, लोकं नावं ठेवतात. थोडं समाजामध्ये राहतो म्हणजे आपण लोकांना पण घाबरावं लागतंय. म्हणजे लोकं नावं ठेवणं इथपर्यंत तुम्ही जर असं वागलात तर तुम्हाला आजूबाजूचे लोकं तुम्हाला बोलणारसुद्धा नाहीत. कारण आपल्या घरातल्यापेक्षा बाहेरच्या लोकांना जास्त दिसतं तुमच्या चेहऱ्यावरून. आणि सोसायटी असू दे, एखादी गल्ली असू दे, एखादी चाळ असू दे, किंवा तुम्ही बंगलो सिस्टीममध्ये राहत असाल तर तिथंसुद्धा आसपास बाजूला तुमची ऊर्जा असते ना, ती पसरते आणि लोकांचे जे नजरा असते तुमच्या चेहऱ्यावर येतात आणि तुमच्या चेहऱ्यावरनं कळतं की तुम्ही कशा पद्धतीने वागता घरामध्ये. त्यामुळे आजूबाजूचे लोकं तुमच्याबद्दल निगेटिव्ह विचार करतात आणि तुम्हाला बोलायला त्यांना आवडत नाही. म्हणून काहीसुद्धा बघा, तुम्ही जिथं तुम्ही राहता ना तिथे लोकं आजूबाजूचे तुम्हाला बोलायला नाही जात, म्हणजे तू आवडत नाही त्यांना. कारण तुम्ही काही असे पण कांड कारस्थानं केलेलं असतात की जे बाहेर गेलेले असतात आपल्या घराच्या. घर म्हणजे कसं, सोसायटी सिस्टीम कसं चिटकून घर असतात. आपण जरा जरी मोठ्याने बोललो, भांडणं केलो तर शेजारच्या लोकांना ऐकायला जातं आणि त्या घरामध्ये असं काही होत नसतं, समजून घेत असतात. त्या घरामध्ये अशी एवढी ओरडाओरड, एवढी भांडणं, आदळआपट होत नाही. पण तो काहींच्या घरामध्ये एवढी भांडणं होतात की शेजारच्या लोकांवर परिणाम होते आणि ते लोकं तुम्हाला बोलायलासुद्धा जात नाहीत आणि त्यांना आवडतसुद्धा नाही. एवढी निगेटिव्ह तुम्ही पसरवलेली असती. जिथं तुम्ही राहता तिथं खूप निगेटिव्ह ऊर्जा पसरलेली असते, हे ना. आणि बघा तुम्ही घरातसुद्धा बघा, तुम्ही इतकं इगो असतं तुमच्या अंगामध्ये, इगोसारखं वागता की मी माझ्यासारखं श्रेष्ठ कोण नाही आणि मी पण कमवते पैसे, अरे कमवते उपकार करते का आमच्यावर, असं पण म्हणतात. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे कमवते, पण जे स्त्रियांचं काम आहे ते करावं. किती सांगावं आपल्या नवऱ्याला काम, नवऱ्याने ते पण किती करावं, हे पण महत्त्वाचं आहे का नाही. काहीही सांगायचं, हे करा ते करा, ते करा हे करा, बाळाची शी धुवा, बाळाचे डायपर बदला, कपडे वाळू घाला, भांडे घासा, झाडून कसा, झाडून काढा, लादी पुसा, पोळ्या लाटा, भाजी करा, अधूनमधून अधूनमधून सगळी कामं सांगत असतात बायका. आणि ते आजकालचे नवरे लोक मुकाट्याने करतात का माहीत नाही मला अजून. का त्या बायकोमध्ये एवढी एनर्जी नसते का नवऱ्याला काम करायला आवडते? अरे स्त्रियांमध्ये एनर्जीच नाही आहे तुमच्यामध्ये, तुम्ही ॲक्टिव्ह नाही, तुमच्यामध्ये एनर्जी नाही, तुमच्यात कॅपॅसिटी नाही आहे, तुमच्या अंगात कॅपॅसिटी नाही, एनर्जी नाही, काम करण्याची ताकद नाही तुमच्या अंगात. नुसतं फुफ्फुस आहे तुमचं शरीर, भोगस आहे. दिसायला तुम्ही स्थूल दिसता, एकदम परफेक्ट दिसता, पण तुमच्या अंगामध्ये काही नाही क्षमता, ना काम करण्याची क्षमता आहे, ना तुम्हाला दुसऱ्याला जे सांगतो आपण ते ऐकण्याची क्षमता नाही तुमची, है ना. तुम्हाला जे सांगतात लोक ते ऐकण्याची क्षमता पण तुमच्या अंगात असते, म्हणून ते तुम्हाला इग्नोर करत राहतात. काही दिवसांनी नवरासुद्धा इग्नोर करतो. एकदा मुली मोठे झाले झाले नाही, काय करायचं ते कर बाई, झालं मी पार पडलो ह्यातून. खरंच असतंय, नवीन लग्न झाल्यावर कसं नवऱ्याचं प्रेम मिळावं, घरातल्या माणसाचं कसं आपल्याला प्रेम मिळावं, कसं ॲक्टिव्ह राहावं, हे प्रत्येक स्त्रीने शिकलं पाहिजे. आणि ही स्त्री, प्रत्येक स्त्री आईच्या घरातून शिकून येते. काही काही मुलींना काही येत नसतं, जसं माझं, मला काही येत नव्हतं, पण मला आवड खूप होती शिकण्याची. हे कसं शिकायचं, ते कसं शिकायचं, ते कसं शिकायचं, आवड पाहिजे अंगामध्ये, एनर्जी पाहिजे अंगामध्ये, प्रत्येक गोष्टीची एनर्जी पाहिजे. तर कुठलीही स्त्री आपण सक्सेस होतो. तुम्ही संसारामध्ये म्हणा, मैत्रिणीमध्ये म्हणा, सोसायटीमध्ये म्हणा, समाजामध्ये म्हणा, नातेवाईकामध्ये ना सक्सेस होतो आपण. तुमच्यामध्ये एनर्जी पाहिजे, तुमच्यामध्ये ॲक्टिव्हपणा पाहिजे, दिसलं पाहिजे ना लोकांना तुमच्यामध्ये एनर्जी किती आहे, हे ना. आता एक आपल्याला हे मिळाले, संधी मिळाली चॅनलवर आपण काय म्हणतो त्याला, प्रसारित करतो किंवा बोलतो किंवा दाखवतो आपण. अगोदर असं काही नव्हतं, पण आम्हाला छान संधी दिली खरंच.
आम्हाला इंस्टाग्रामने खूप छान संधी दिलेली आहे की आमचं व्यक्तिमत्व किंवा आमचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचावे आणि तुम्ही आमचं कौतुक करावे, अशा आम्ही पात्र ठरलेलं आहे खरंच. आणि तुम्हाला मी नेहमी असे चांगले चांगले संदेश देत जाईल स्त्रियांना की आपण एनर्जी कशी ठेवायची. तुम्ही पण आठवड्यातून एकदा चांगलं नुसतं फ्रूट वगैरे सगळं खाताच म्हणा, पण काय काय वेळेस आपल्या पोटाला पण आराम द्यायला लागतंय. काय दिसेल ते खायचं, पोटात काय दिसेल ते, असं सुद्धा काय काय स्त्रिया करतात, खा खा खात्यात, एवढ्या जाड होतात आणि म्हणतात मी हेल्दी आहे. हेल्दी कसं, जाड कसं, स्लिम कसं हे कळायला पाहिजे. अरे तुमचं एवढं लहान वय आहे, एवढ्या लहान वय आहे, तुम्ही असल्या लठ्ठ होऊन बसल्यात, कसं तुमच्या अंगात एनर्जी येईल? तुम्हाला झोप किती असते, तुम्ही कामं किती करता, तुम्ही मुलांना सांभाळता किती, हे सगळं दिसत असतं आजूबाजूच्या लोकांना तुम्हाला. त्यातून तुम्ही चिडचिड किती करता, तुमच्या अंगात इगोपणा जास्त करून तुमच्या अंगात घमेंडी, जेवढी तुमच्या अंगात घमेंडी आहे तितकी तुम्ही काय म्हणतात त्याला निगेटिव्ह, लोकांच्या मनात निगेटिव्ह उत्पन्न होते आणि तुमच्याबद्दल लोकांना ते बोलतात किंवा एक बदनामीचं पात्रसुद्धा ठरतो आपण निगेटिव्ह ऊर्जामुळं. खरं सांगते तुम्हाला, जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या अंगात असेल किंवा तुम्ही पॉझिटिव्ह ऊर्जेने काम करत असाल, विचार तसे थॉट तुमचे पाहिजेत. खरं बघा तुम्ही नाही तुम्ही सक्सेस झाला तर मला सांगा तुम्ही, आणि नक्की होणार एक दिवस सक्सेस, नाही झालं तर मला सांगा तुम्ही. अशाच पद्धतीने आपण घरातली कामंसुद्धा आनंदाने करायला पाहिजे. हां, महिन्यातून एकदा दोनदा तुम्हाला बाहेर जायला वाटतं, हॉटेलमध्ये जेवायला जावा, आराम करत जा, कोण नाही म्हणते तुम्ही. सतत तुम्ही दुसऱ्याला ढापता, हे करा ते करा ते करा, काही एवढे ॲक्टिव्ह नाहीत पण तुम्ही जेवढे पाहिजे तेवढे ॲक्टिव्ह पाहिजे. माणसाने काहीही करायला पाहिजे, थकलं नाही पाहिजे. आपल्यापेक्षा काम जास्त आहे का नाही? काय काय घरामध्ये सगळ्या कामाला पाहिजे तरी तुम्हाला थकवा जाणवतो. म्हणजे तुम्ही खाल्लेलं कुठं घालता? कुत्र्याला. जेवढं तुम्ही चांगलं चांगलं ढापता सगळं सगळं तुमची एनर्जी कुत्र्याला जाते. तुम्ही खाता आणि ते कुत्रं जगतंय असं झालं. मग तुमची एनर्जी सगळी वाया जाते खाल्लेलं, कारण तुम्ही एवढं चांगलं खाऊनसुद्धा तुमच्या अंगात एनर्जी नाही आहे. म्हणजे तुम्ही जमिनीला बाहेर आहे नुसता खायला, कारण जमिनीला बाहेर नुसता खायला तर ढीगभर पाहिजे, पैसा खर्चाला पाहिजे, सगळ्या कामाला बायका पाहिजे, तरी तुमच्या अंगात ताकद नाही आहे. लाज वाटती, लाज शरम. असं तुम्ही एनर्जी स्वतःमध्ये पाहिजे. लोक आपलं कौतुक करायला पाहिजे, तसं वागावं लागतं लोकांनी, तसं काम करून दाखवावं लागतंय. पहिल्यापासून तुम्ही इतकं गलिच्छ वागलेलं असतात, तुम्ही अपमानस्पदी झालेला असतात, दुसऱ्याचा अपमान केलेला असतात, तुम्हाला कोण चांगलं म्हणते? तुम्हाला काय वाटतं मला खूप चांगलं म्हणतील, मला सगळेजण बोलतील, मला इज्जत देतील? भ्रम आहे तुमचा हा. पहिल्यापासून लोकांच्या नजरेत, आजूबाजूचा जो परिसर आहे त्यांच्या नजरेत चांगलं वागावं लागते, चांगले कार्य करावं लागते. चांगलं कार्य करतो तेव्हा तर लोक निवडून देतात ना, ते कसं का वागाना परत? तसं नसतं. काय काय चांगले पण वागतात, त्यांच्यापासून काहीतरी घेण्यासारखं असतं आपल्याला.
इन्स्पायर म्हणतात ना. आज एक मला लेडीजने मस्त कमेंट केली होती, खरंच अनिता तुझ्याकडून शिकतो आम्ही, इन्स्पायर म्हणजे तुझ्याकडनं खरंच शिकण्यासारखं काहीतरी असतं, हे ना. तर मी एवढं सांगते की एनर्जी ठेवा, खाल्लेलं कुत्र्याला घालू नका, त्या खाल्लेल्याचं काहीतरी चीज करा, चीज करा म्हणजे नाव करा. चला मग बाई, मला एवढं सांगायचं आहे की तुम्हाला की आपण दुसऱ्यांच्या नजरेत चांगलं वाटावं तसं काम करावं लागतं, तसं वागणूक ठेवावं लागते, शरीराला थोडासा त्रास द्यावा लागतं, मनाला सुद्धा वेदना आपल्या सहन करावं लागतात. तुम्हाला काही सहन होत नाही, तुमच्या मनाला कोण काय बोललं की तुम्ही अकराळ विक्राळ स्थळपणा करता. तसं मन ठेवावं लागतं आपलं, थोडंसं सहन करावं लागतं, झळ लागावं लागते अंगाला. तुमच्या शरीराला तुम्ही दुःख होऊ देत नाही, मनाला दुःख होऊ देत नाही, शरीराला तुमच्या काही सवय नाही म्हणजे काय, तुमचं जीवनाचा अर्थ काय, कसलं जीवन जगताय तुम्ही, जीवनाला कायच अर्थ नाही तुमच्या. कसं जगायला पाहिजे? सगळी घरात सोयी आहे तुम्हाला, सगळीकडं तुम्हाला खर्च करायला हे आहे, तुम्ही फिरू शकता, जाऊ शकता, स्वच्छंद मनाने जगू शकता, तरीसुद्धा तुमच्या अंगात जरासुद्धा एनर्जी नाही आहे. नो नो क्वेश्चन्स. मला सांगा नक्की, उत्तर द्या मला. आणि माझ्या चॅनलला आवडलं चॅनल व्हिडिओ माझा तर मला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. वाटलंच तर माझे व्हिडिओ शेअर करा आणि मस्त आनंदाने जगा, एनर्जी ठेवा. आपल्यापासून लोकांनी काहीतरी शिकायला पाहिजे असं कामं करा. चला बाय सर्वांना. आता जेवायचा टाईम झालेला आहे, तर आपण जेवण करूया. या जेवायला सर्वजण.